काल रात्री 8:30-9च्या सुमारास विठेवाडी झिरो पिंपळ येथील प्रगतिशील शेतकरी संतोष भाऊराव आहेर हे शेतातील मळ्यात राहतात. घराजवळच त्यांनी गावरान कोंबडीचे लहानसे शेड बनवलेले आहे. पक्ष्याच्या शोधात असलेल्या बिबट्याचं लक्ष त्या शेडमधील कोंबड्याकडे गेलं. पिंजऱ्याचा दरवाजा उघडला असल्याने बिबट्यासाठी ऐतीच शिकार मिळाली. परंतु आवाजाने शेजारीच असलेल्या संतोष आहेर यांच्या लक्षात ही बाब आली असता त्यांनी व इतर शेतकऱ्यांनी समयसूचकता दाखवून पिंजऱ्याचं गेट बंद करून टाकलं. चवताळलेला बिबट्या जोरजोरात ओरडत परिसर दणाणून सोडत होता. स्थानिक शेतकऱ्यांनी तात्काळ वनविभागाशी संपर्क साधून पिंजरा मागवून अत्यंत सतर्कतेने लहानशा कोंबड्याच्या पिंजऱ्यातून अलगदपणे त्याला वनविभागाच्या पिंजऱ्यात घेऊन जेरबंद केले. स्थानिक शेतकरी संतोष आहेर यांच्या समयसूचकतेमुळे बिबट्याला जेरबंद करून पकडण्यात यश आले. त्यामुळे संतोष आहेर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.